यंदाच्या एफआरपीचं धोरण ही राज्यांकडून जाहीर झालेलं आहे. महसूल विभागनिहाय आधारभूत साखर उतार्याच्या नुसार एफआरपीचा दर निश्चित करण्यात येतोय. पुणे आणि नाशिक महसूल विभागामध्ये दहा पूर्णांक पंचवीस टक्क्यांच्या नुसार प्रति टन तीन हजार एकशे पन्नास रुपयांच्या एफआरपीचा दर देण्याचा देण्याचा निर्णय घेण्यात आलाय. तर राज्यातील अन्य महसूल विभागांमध्ये नऊ पूर्णांक पन्नास टक्क्यांसह प्रति टन दोन हजार नऊशे वीस रुपयांचा एफआरपीचा दर असेल. आणि याविषयी बोलत आमचे प्रतिनिधी स्वप्नील पाटील आपल्या सोबत आहेत. स्वप्नील, काय अधिकची माहिती आहे? एफआरपीचं धोरण आता सरकारनं जाहीर केलेलं दिसतंय.
नक्कीच यामिनी, गेल्या काही दिवसापासून महाराष्ट्रामध्ये ऊस दराची कोंडी झाली होती. स्वाभिमानी शेतकरी संघटनेने याबाबत आंदोलन देखील केलं होतं, परंतु आता राज्य सरकारकडून याबाबत अधिकृत घोषणा करण्यात आली आहे. राज्यातील साखर कारखान्यांची ऊसाची रास्त आणि किफायतशीर किंमत या वर्षी F R P प्रमाणे दोन हजार तेवीस चोवीस साठी देण्याचे धोरण राज्य सरकारने जाहीर केले आहे. त्यामध्ये महसूल विभागनिहाय हंगामाचा अंतिम साखर उतारा निश्चित होईपर्यंत F R P ऊस दर देण्यासाठी आधारभूत दराचा साखर उतारा निश्चित करण्यात आला आहे. साखर उतारात पुणे व नाशिक महसूल विभागाचा दहा पॉईंट पंचवीस टक्के आणि छत्रपती संभाजीनगर, अमरावती व नागपूर महसूल विभागाचा नऊ पॉईंट पन्नास टक्के उतारा आधारभूत धरणावर शिक्कामोर्तब करण्यात आले आहे. त्यानुसार पुणे व नाशिक महसूल विभागाच्या घोषित आधारभूत उतारानुसार प्रतिटन तीन हजार एकशे पन्नास रुपये आणि इतर महसूल विभागात प्रतिटन दोन हजार नऊशे वीस रुपये इतका F R P दर निश्चित करण्यात आला आहे. यामध्ये ऊस तोडणी आणि वाहतूक खर्च देखील वजा जाता शेतकऱ्यांना रक्कम मिळणे अपेक्षित असल्याचं राज्य सरकारने जाहीर केले.
ठीक आहे, अगदी धन्यवाद स्वप्नील या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
यामिनी.